महाराष्ट्र राज्य तांत्रिक प्रशाला तथा औद्योगिक शाळा अर्थात नॉर्थकोट प्रशालेच्या विविध विभागांमधून अज्ञात चोरट्यानं एक लाख शहात्तर हजारांचं साहित्य चोरून नेलं.
महाराष्ट्र राज्य तांत्रिक प्रशाला तथा औद्योगिक शाळा अर्थात नॉर्थकोट प्रशालेच्या विविध विभागांमधून दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत एक लाख पंच्याहत्तर हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचं विविध साहित्य कोणीतरी अज्ञात चोरट्यानं मुद्दाम लबाडीनं चोरून नेलं. यामध्ये lathe machine coolant pump, vice swivel base, welding transformer, G D welder, lathe machine tool kit, welding torch, acetylene regulator, oxygen regulator, gas welding blow pipe, cutter torch, pressure regulator, tachometer, slip ring induction, electric इस्त्री, वायर बंडल आदींचा समावेश आहे. याबाबत प्रशालेचे मुख्याध्यापक अमर किशोर जाधव व एकोणचाळीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक साखरे हे करतायत.